विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महायुती पुरस्कृत राजर्षी शाहू विकास आघाडीचे उमेदवार आमदार राजेंद्र पाटील यळ्रावकर यांच्या नेतृत्वाखाली आयोजित जनसंवाद यात्रा जयसिंगपूर शहरात मोठ्या उत्साहात पार पडली जेसीबीच्या माध्यमातून फुलांची उधळण क्रेनच्या सहाय्याने मोठ्या हाराणी सजावट फटाक्यांची जोरदार आतषबाजी हलकीचा कडकडाट आणि विजयाचा जयघोष हे यात्रेचं खास आकर्षण ठरलं जयसिंगपूर शहरातील प्रत्येक चौकात नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून आमदार यड्रावकर यांचं जोरदार स्वागत केलं महिलांनी औक्षण करून आणि फुलांचा वर्षाव करून त्यांचा सत्कार केला आमदार यड्रावकर यांनी जयसिंगपूरचं ग्रामदेव श्री सिद्धेश्वर मंदिरात दर्शन घेऊन यात्रेला सुरुवात केली यानंतर शहरातील गल्ली नंबर एक गुरुबा कुंभार मंदिर बेळकुडे कॉर्नर राजीव गांधीनगर गल्ली नंबर नऊ शहा पेट्रोल पंप मनीष ऑटोमोबाईल हेरवाडे कॉलनी शाळा नंबर नऊ पटेल चौक छत्रपती शिवाजी महाराज पुतळा नांदणी रोड ईदगाह मैदान झेले हायस्कूल आणि क्रांती चौक मार्गे सिद्धेश्वर मंदिर येथे या ये यात्रेची सांगता झाली शहरातील विविध चौकांमध्ये कार्यकर्त्यांनी व नागरिकांनी मोठ्या उत्साहात रॅलीचं स्वागत केलं प्रत्येक ठिकाणी फुलांची उधळण आणि जोरदार घोषणाबाजी करण्यात आली महिलांनी पारंपरिक पद्धतीनं औक्षण करून आपला पाठिंबा व्यक्त केला हलगी आणि फटाक्यांच्या आतषबाजीमुळे संपूर्ण शहर जल्लोषमय झालं होतं ही जनसंवाद यात्रा जयसिंगपूर शहरातील सर्वात मोठं शक्ती प्रदर्शन ठरलं रॅलीत शहरातील प्रमुख पदाधिकारी कार्यकर्ते आणि नागरिक मोठ्या संख्येनं सहभागी झाले महिलांचा आणि युवकांचा सहभाग विशेष लक्षणीय होता यात्रेच्या सांगतेला आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी उपस्थितांचे आभार मानले व केलेल्या शिरोळ तालुक्यातील ऐतिहासिक विकास कामांचा उल्लेख करताना गेल्या पाच दशकात जेवढा निधी मिळाला नाही तेवढा निधी मी आणलाय हा विकास पुढे चालू ठेवण्यासाठी जनतेने मला पुन्हा निवडून देण्याचं आवाहन केलं शहरातील सर्व स्तरातील नागरिकांनी यात्रेत हजेरी लावून यड्रावकर यांना पाठिंबा जाहीर केला महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद युवकांचा जोश आणि ज्येष्ठ नागरिकांचा आशीर्वाद या सर्वांमुळे ही यात्रा यशस्वी ठरली मराठी एस न्यूजसाठी कुरुंदवाडहून संधी पाडसूळ